Dhananjay Munde नाशिकच्या रामकुंडावरून पुढील प्रवासासाठी रवाना झालेत. अंजली दमानिया कृषी खाते आरोप आणि इतर विषयांवरती प्रश्न विचारल्यानंतर Dhananjay Munde यांनी हात जोडून बोलण्यास नकार दिलाय आणि शिवाय Dhananjay Munde यांच्या एका ऍक्शननं सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. आपण बघूयात.
Dhananjay Munde तर नाशिकमध्ये आलेला होता, धार्मिक विधी केलेले आहेत. काय या सगळ्या दरम्यान आपली प्रतिक्रिया?
एक मिनिट, चला एक मिनिट, चला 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 बाजूला
दादा अंजली, अरे आम्ही पण येणार आहे मागं. दादा आम्हाला काही बाईट वगैरे दोन मिनिटं दादा,
पण पाहतोय Dhananjay Munde यांनी मौन बाळगल्याचं बघायला मिळतंय. पत्रकारांनी प्रश्न विचारला असता Dhananjay Munde यांनी हात जोडून मौन बाळगलंय.
नाशिकमध्ये आलेला होता, धार्मिक विधी.